आज आहे 14 एप्रिल. 1891 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झाला आणि भीम जयंती ही भारतातच नाही तर विश्वभरात साजरी केली जाते व याचा जल्लोषाने आपण भीम अनुयायी याचा जल्लोषाने जयंतीचा सादर करतात. तसेच आमचा मंडळ स्वातंत्र्य क्रीडा मंडळ सांताक्रूज पश्चिम या ठिकाणी आहे आणि आम्ही आमच्या मंडळाची स्थापना 2000 या साली झाली आणि या वर्षी 2025मध्ये मंडळाचा 25वा वर्ष आहे. तर मंडळाचं दरवर्षीप्रमाणे वेगवेगळे देखावे असतात. तर यावर्षी आम्ही म्हणजे कोलंबिया युनिव्हर्सिटीचं म्हणजे सादर केलं आहे देखावे. तर अशाप्रमाणे आपण या फोटोमधून दिसतच असेल म्हणजे. आणि तसेच मंडळ, आमचा जो स्वातंत्र्य क्रीडा मंडळ आहे, म्हणजे करोनाच्या काळामध्ये गरिबांना म्हणजे किट वाटण्यात गेली होती किंवा इम्युनिटी पॉवर वाढवायला छोटेसे मेडिसिन वाटले होते. त्याचप्रमाणे हॉस्पिटलाइज झालेल्या व्यक्तींना आम्ही म्हणजे मंडळाकडून थोडं थोडं म्हणजे मदत केली होती. त्याचप्रमाणे मंडळाचे उपक्रम असतात की म्हणजे कोणाला गरजू लोकांना मदत करण्यात यावी तसं मंडळ राबवत असतो. आणि तसेच आमचं म्हणजे मंडळाचं हेच एक आहे म्हणजे बोलणं की सर्वांना संघटित घ्या, जसं बाबासाहेबांचं वाक्य आहे, संघटित घ्या, संघर्ष करा. तसंच आमच्या मंडळाचंही एकच वाक्य आहे की संघटित घ्या आणि संघर्ष करा. जय भीम.